नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवनिर्माण कधी होतं? कोणत्याही गोष्टीचं नवनिर्माण कधी होतं यावरती आपण एक मिनटं बोलणार आहोत. कोणत्याही गोष्टीपासनं एखादी गोष्ट निर्माण करण्यासाठी सर्वप्रथम त्या गोष्टीला नष्ट व्हावं लागतं. तुमचं काय मत आहे यावरती? अनेक उदाहरणं आहेत. जोपर्यंत जुनी गोष्ट नष्ट झाली नाही, जोपर्यंत जुन्या गोष्टीने तिचा स्वतःचा त्याग केला नाही, स्वतः संघर्षामधनं गेली नाही, स्वतःवरती वार झेलले नाही, तोपर्यंत त्या गोष्टीपासनं नवीन निर्मिती होत नाही. असे अनेक एक्झाम्पल सांगता येतात. दगडाने जर मारच खाला नाही तर मूर्ती निर्माण होणार आहे का? नाही. अनेक आहेत. सापाने कात टाकली नाही तर पुन्हा नवीन कात येणार आहे का? नाही. जुनी कोणती गोष्ट तीच आपल्या आवडीने घातली तर त्याच्यापेक्षा अपडेटेड दुसरी घेणार आहे का? नाही. एखादी मोबाईल आपल्याकडे आहे आणि तोच मोबाईल आपल्याला प्रिय वाटू लागला वर्षानुवर्ष, तर अपडेटेड मोबाईलकडे आपण जाणार आहे का? नाही. त्याग हा महत्त्वाचा आहे. नवनिर्माणसाठी त्याग, संघर्ष आणि आत्मबलिदान महत्त्वाचं आहे. धन्यवाद.